आपली सौरमाला विचित्र घटनांनी भरलेली आहे. प्रत्येक ग्रहाची स्वतःची एक अनोखी कथा आहे. तुम्हाला माहीत आहे का, व्हीनस उलट दिशेने फिरतो? होय, इतर ग्रहांच्या उलट व्हीनस पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरतो. पृथ्वीच्या उलट इथे सूर्य पश्चिमेला उगवतो आणि पूर्वेला मावळतो. अशा सूर्योदयाची कल्पना करा. व्हीनसवर एक दिवस पृथ्वीवरील अब्जो दिवसांच्या बरोबरीचा असतो. आणि मग येतो युरेनस. तो साध्या ग्रहांसारखा फिरत नाही. युरेनसचा अक्ष 8 अंशांनी झुकलेला आहे. तो बाजूला झुकून सूर्याभोवती फिरतो, जणू काही आळशी बॉल आहे. यामुळे त्याचे ऋतू खूपच विचित्र असतात. शास्त्रज्ञांच्या मते एका मोठ्या अपघातामुळे त्याला हे विचित्र झुकाव आले असावे. कदाचित एखाद्या मोठ्या वस्तूने त्याला धडक दिली असावी. मर्क्युरी सुद्धा आश्चर्यचकित करतो. तो संकुचित होत आहे. त्याचे कोअर थंड होत असल्यामुळे तो आकसत चालला आहे. अब्जावधी वर्षामध्ये त्याचे कोअर थंड होत गेले. त्यामुळे हा ग्रह हळूहळू आकसत चालला आहे. मर्क्युरीच्या पृष्ठभागावर मोठ्या प्रमाणात क्रॅक्स दिसतात. तुमच्या डोळ्यासमोर एखादा ग्रह लहान होताना पाहण्याची कल्पना करा. हे दृश्य खरोखरच अद्भुत आहे. आपली सौरमाला विचित्र आणि मोहक जगांनी भरली आहे. प्रत्येक ग्रहाची स्वतःची एक अनोखी कथा आहे. तुमच्या मते सर्वात विचित्र ग्रह कोणता आहे? प्रत्येक ग्रहाच्या अनोख्या वैशिष्ट्यामुळे आपली सौरमाला खूपच रोचक आहे. कमेंट करा आणि अधिक वाचनासाठी लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. व्हेज कॉस्मॉस सोबत राहा.